Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर काँग्रेस अल्पसंख्याक युवक अध्यक्षपदी नजीब शेख यांची निवड. निवडीचे पत्र आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या शिफारसीनुसार सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक विभाग अध्यक्षपदी नजीब शेख यांची निवड करण्यात आली असून त्यांच्या निवडीचे पत्र काँग्रेस भवन येथे आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, शहर कार्याध्यक्ष संजय हेमगंडी, मनोज येलगुलवार, माजी महापौर सुशीला आबोटे, माजी नगरसेवक तोफिक हत्तुरे, सोलापूर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष जुबेर कुरेशी, शहर युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, शोएब महागामी, हारून शेख, एजाज बागवान, अंबादास करगुळे, देवा गायकवाड, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.